मी मुकेश चौधरी प्रशांत जगताप सोबत महाराष्ट्र संदेश न्यूजची एक रोखठोक मुलाखत शिवसेना उबाठा नगराध्यक्ष उमेदवार सोबत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
निवडणूक लढण्याचा उद्देश का?
निवडणूक नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्याचा उद्देश म्हणजे मला वाटते या शहरामध्ये, हिंगणघाट शहरात नगरपालिकेमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून महिला आरक्षण आलेलं नाही आहे आणि आता आम्हा सर्व महिलांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या पदासाठी महिला आरक्षण म्हणून आमचा विचार केला गेला आणि या आरक्षणाच्या मार्फत मला जो नगरपालिकेचा अनुभव आहे, मी वीस वर्षापासून नगरपालिकेत नगर नगरसेवक म्हणून काम करत आहे, तर यावर माझ्या अनुभवातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून, पक्षाच्या पक्षश्रेष्ठीने, पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व शिवसैनिकांनी माझ्यावर एक विश्वास टाकला आणि एकमताने माझी नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून घोषणा केली. तर ती घोषणा मला वाटते सगळ्या पक्षाच्या आधी माझी उमेदवारी ची घोषणा पहिले झाली. तर आता ह्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढण्याचा उद्देश म्हणजे आता आपण बघतच आहे की एवढ्या वर्षामध्ये शहराचा विकास कशा पद्धतीने झाला. इथे गेल्या पंधरा वर्षापासून भाजपची सत्ता आहे आणि ते नेहमी सांगत असतात की आम्ही खूप विकास केला. मागल्या पाच वर्षामध्ये सुद्धा थेट जनतेतून निवडणूक झाली आणि सर्व जनतेने प्रचंड बहुमताने इथे नगराध्यक्ष निवडून दिले. त्यांचा सुद्धा आपण कार्यकाळ बघितला तर ज्या त्या नगराध्यक्ष म्हणजे शहराचा प्रथम नागरिक असतो. या शहरामध्ये कुठली दुर्घटना झाली किंवा कुठे मोठी समस्या आली, या शहरामध्ये जर आपण बघितलं तर आपल्या इथे नदी आहे. नदीला नेहमी जर कधी अतिवृष्टी झाली तर नदीला पूर येतो. अशा वेळेस शहरातल्या कित्येक भागामध्ये, कित्येक वाडावाडामध्ये पूरग्रस्त स्थिती निर्माण होते. तेव्हा त्या नगराध्यक्षाचं काम असते एक प्रथम नागरिक म्हणून त्या समस्येपर्यंत गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे, त्या समस्येची जाणीव घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीचं त्या कामात नियोजन केलं पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. हे मी कुठे बघितलं नाही. आणि तो शहराचा विकासाचा दृष्टिकोन आणि ती संकल्पना घेऊन या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीकरता उभी आहे.
या निवडणुकी तुमचे महत्वाचे मुद्दे का?
आता बघा, आपल्या इथे पंधरा या गेल्या नऊ वर्षापासून म्हणजे मागे दोन हजार सोळामध्ये निवडणूक झाली, दोन हजार सतरामध्ये आपल्या शहरामध्ये नगरपालिकेत केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून दोन मोठ्या योजना आपल्या शहरामध्ये सुरू आहे. एक मलनिस्सारण योजना आणि पाणी पुरवठा अमृत योजनेच्या मार्फत. आणि त्यामध्ये शहरामध्ये त्या योजनेत गावामध्ये बारा टाकी आणि घरोघरी पिण्याचं पाणी चोवीस घंटे राहील असं त्या योजनेचं काम आहे. पण या बारा टाक्या शहरामध्ये झाल्या, पण बंधारा आपल्या इथे नसल्यामुळे त्या बारा टाक्या भरायच्या कुठून? जर नदी आपल्या इथे आहे पण नदीमध्ये पाण्याचा साठाच नसेल तर मग
मॅडम, तुम्ही आता जे एक सांगितलेलं आहे का बंधारा झालाच नाही म्हणून, तर जेव्हा बांधारा झाला नाही तर पाण्याची पाण्याची जे अकरा पाण्याची टाकी बनलेली आहे त्याच्यात पाणी कुठून येणार आहे?
हो तेच यांनी सांगितलं की चोवीस घंटे या नळाला पाणी राहील, पण पाणीच त्या बंधारा नाही झाला, पाण्याचा साठाच राहणार नाही, तर या टाक्या भरल्या कशा जातील? ठीक आहे की पावसाळ्यात ती आपल्याला अडचण येणार नाही, पण आपल्या इथे बघाल तर कित्येक वाड्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई निर्माण होते, टँकरने पाणी पुरवावं लागते. पण या चोवीस घंटे पाणी देण्याचा जो तुम्ही विश्वास लोकांना दिला आहे, पण ते टाक्या भरायसाठी चोवीस घंटे पाणी देण्यासाठी तुमच्या टाक्यांमध्ये पाणी असलं पाहिजे. बंधाऱ्याचा विषय घेऊन मागची निवडणूक जी झाली पाच वर्षाच्या आधी, तर यांचे मंत्री म्हणजे सुधीर मुनगंटीवार झाले, देवेंद्र फडणवीस सुद्धा इथे आले आणि मोठमोठे आपल्या इथल्या स्थानिक आमदारांनी सुद्धा सांगितलं की आम्ही आम्हाला जर निवडून दिलं, आमचा जर नगराध्यक्ष झाला तर बंधाऱ्याचा जो विषय म्हणजे सुधीर बाबू जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा हा बंधाऱ्याचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं, तर हा बंधारा अपूर्ण आहे कारण त्यांनी त्या बंधाऱ्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केला असा आरोप इथल्या माजी आमदारांनी लावला होता.
तुम्ही त्या कमिटीमध्ये होते जेव्हा तुम्ही माजी नगरसेविका आहे आणि त्या कार्यकालमध्ये तुम्ही नगरसेविका होते, जेव्हा ते ठराव घेतलं होतं ते बंधाऱ्याचे सर्व अधिकार नगराध्यक्षाला दिले होते.
आणि हा हो, सगळे अधिकार नगराध्यक्षाला असते. आम्ही कितीही तो निर्णय तिथे पारित केला पण समोर प्रशासनाला घेऊन नगराध्यक्ष काय करतात हे आम्हाला माहिती नसते. तर त्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं भाजपवाल्यांनी सांगितलं होतं, पण तो भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा तर दूरच राहिलं. मुनगंटीवार साहेबांनी ते जेव्हा निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की ज्यांनी हा भ्रष्टाचार केला आम्ही त्यांच्यावर तो न्यायालयात खटला चालवू आणि खटला चालवून आम्ही लवकरच त्याच्यावर आपल्याला निर्णय देऊ आणि त्यांना आम्ही कारागृहात टाकू असे ते बोलले होते, पण ते तर झालंच नाही. उलट या नगरपालिका आपल्या नगर विधानसभेच्या निवडणुकीत त्याच लोकांची सातगाठ झाली. सातगाठ होऊन आता ते लोक सोबत आहेत. मग
म्हणजे तुमचं बोलणं असं आहे का जनतेला गुमराह करून नगराध्यक्षाची पद हासिल केली जाईल?
बिलकुल ही पूर्णपणे देशा म्हणजे जनतेची दिशाभूल केली आणि त्या दिशाभूल करून त्यांना खोटी आश्वासने देऊन मागची निवडणूक ते जिंकले. आणि आता तुम्ही पाहाल तर या मलनिस्सारण योजनेमुळे सुद्धा कितीतरी गावामध्ये अडचणी लोकांसमोर निर्माण झालेल्या आहेत. ज्या वार्डामध्ये आजपर्यंत कधीही थोडासा जरी पाऊस झाला किंवा अतिवृष्टी जरी झाली तरी सामान्य लोकांच्या घरामध्ये पाणी जात होतं. पण या योजनेमुळे कित्येक लोकांच्या घरी अर्ध्या तासाचा जरी पाऊस झाला तरी लोकांच्या घरी टोंगळ टोंगळ पाणी असते. त्यांच्या कितीतरी जीवनावश्यक ज्या आवश्यक गरजा गरजू वस्तू असतात त्या खराब होतात. याकडे या लोकांचं लक्षच नाही आहे. आणि या जे योजना आहे या पूर्णपणे अपूर्ण नियोजनामुळे आणि पूर्ण काम न झाल्यामुळे या लोकांना अडचणी येत आहे. आणि आपण बघाल तर मागच्या वेळेस दोन हजार एकवीस मध्येच या नगर परिषदेच्या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. तर तेव्हा जेव्हा निवडणूक लागायला दोन ते तीन महिन्याचा कालावधी होता तेव्हा माननीय आमदार साहेबांनी या दोन्ही योजनेचं, ज्या योजनेचं काम अपूर्ण होतं, म्हणजे चार वर्षाच्या आधीच अपूर्ण कामाचं नियोजन झालेलं नसून सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात माननीय गडकरी साहेबांना ते बोलावलं आणि त्या कामाचं लोकार्पण केलं. पण अजूनही कित्येक वाड्यातले लोक असे आहे की त्या लोकांच्या घरापर्यंत पाणीच पोहोचलं नाही, या पाण्यापासून वंचित आहे.
हिंगणघाटमध्ये विकास झाला का?
अजिबात नाही. मला वाटते विकास रस्ते, नाल्या, रोड एवढाच विकास नाही. बरं, रोड आणि जे काही रोड आपल्याला दिसत आहे गावामध्ये, तर मला सांगा त्या रोडची क्वालिटी चांगली आहे का? त्या रोडची क्वालिटी तुम्ही पाहाल तर एकच रस्ता, आज जर रस्ता बनवला तर दोन ते तीन महिन्याने त्याच रस्त्यावरून तुम्हाला चालता येत नाही, अशी परिस्थिती त्या रस्त्यांची आहे. रस्त्यावर रस्ते होत आहे, रोड उंच होत आहे, लोकांचे घरं खाली आहे, म्हणजे तिथेही तुमचं नियोजन नाहीये. आज त्या रस्त्यांमुळे सुद्धा लोकांना पावसाळ्यामध्ये त्रास होत आहे. आणि अशा कित्येक गोष्ट आहे. विकास म्हणजे रस्ता, नाले एवढंच नाही आहे.
शासकीय मेडिकल कॉलेज बद्दल तुमचं मत का?
शासकीय मेडिकल कॉलेज शहरासाठी खूप अभिमानाची गोष्ट असती. जर इथे जर ते शासकीय मेडिकल कॉलेज झालं असतं तर हिंगणघाट शहरातली अगदी सर्वसामान्य लोकांची जीवनमान उंचवलं असतं. इथल्या विद्यार्थ्यांना आणि आजूबाजूच्या शहरातल्या गावातल्या लोकांना सुद्धा विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची वेळ आली नसती. पण मध्ये महिलांनी सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. इथे महिलांची सुद्धा जाण केल्या गेली नाही. जे कॉलेज इथे व्हायला पाहिजे होतं, आपल्या शहरामध्ये जागा असून सुद्धा माननीय आमदार साहेबांनी त्या जागेकडे लक्ष दिलं नाही आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते कॉलेज बाहेर नेलं. आता कुठे नेलं आणि केव्हा होणार, काय होणार हे मी नाही सांगू शकणार, पण इथे ते कॉलेज झालं नाही याच्यासाठी आपल्या हिंगणघाट लोकांची नाराजी खूप आहे.
हिंगणघाटमध्ये बेरोजगारी, नशाखोरी, भ्रष्टाचार, अतिक्रमण, वाढती बेरोजगारी याच्याबद्दल तुमचं मत काय?
आता तुम्ही बघाल तर वाढती रोजगार, बेरोजगार, मागे पंधरा दोन ते आता तिसरी निवडणूक आहे, माननीय आमदार साहेब निवडून आले आणि प्रत्येक वेळेस ते मुद्दा ठेवत असतात की इथल्या बेरोजगार युवकांना आम्ही रोजगार देऊ. पण इथे रोजगार काय, रोजगार द्यायसाठी तुम्ही कुठली नवीन हेच नाही आणले, कुठलं नवीन प्रोजेक्ट इथे झाले नाही. बरं, आपल्या हिंगणघाट शहरामध्ये जे काही मिल होत्या त्या सुद्धा यांच्याच कार्यकाळामध्ये बंद पडल्या. कित्येक लोकांना आज रोजगार नाही आहे, म्हणजे तिथे ते रोजगारावर होते, हा ते दोन पैसे मिळकत होत मिळताना होत होती, ते सुद्धा आता त्यांना आपला स्वतःचा छोटा ना मोठा व्यवसाय करायला लागत आहे, त्या सुद्धा मिल बंद झाल्या. नवीन इथे असं कुठला प्रोजेक्टच नाहीये, तर मग इथे युवकांना संधी रोजगाराची कशी मिळायची? आणि त्यानंतर म्हणजे जसं आता नशा, रेती माफिया, ड्रग्स अशा वेगवेगळ्या ज्या हे आहेत, तर मुलांना म्हणजे आता नगर परिषदच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या पद्धतीने मुलांना खेळण्याची संधी देऊ शकता. आपल्या इथे मोठे दोन ग्राउंड आहेत, त्या ग्राउंडकडे सुद्धा लक्ष नाही आहे. नेहमी सांगत असतात आम्ही त्याचा विकास करू, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा या सगळे आश्वासनं देतात, पण त्या युवकांकडे ह्या सगळ्या गोष्टी, जर या मुलांना जर तुम्ही खेळ खेळण्याचे साधन द्याल आणि त्या मुलांना आपलं प्रावीण्य दाखवण्याची संधी द्याल तर कदाचित ही मुलं या नशेच्या इकडे वळणार नाही. याकडे सुद्धा या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि भ्रष्टाचार, रेती माफिया ही सर्व त्यांच्याच आशीर्वादाने इथे आज आपले रोजगार मजबूत करत आहे. दोन पैसे तुम्ही कमवा, दोन पैसे आम्ही कमावतो, असा उद्देश ठेवून हा हे सगळं काम चालू आहे. आणि पोलीस प्रशासनावर त्यांचा दबाव आहे. पोलीस प्रशासन सुद्धा काम कसं करणार जेव्हा मोठ्या नेत्याचाच इथे दबाव आहे, तर या सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार येणार आणि ह्या सगळ्या ज्या जे अवैध धंदे आहेत त्याच्यावर रोख कसा लावणार, या गोष्टीला वाढच मिळत आहे.
तुम्ही निवडून आल्यानंतर हे जे नशाखोरीचे मुद्दे आहे त्याच्यावर लक्ष देणार का?
नक्कीच मी या शहराची प्रथम नागरिक म्हणून मी हा मुद्दा नेहमी लक्षात ठेवून हे मार्गी लावण्याचं नक्कीच काम करेन. कारण आपल्या शेव-, शेवटी शहरातील युवा पिढी आहे, ते चांगल्या मार्गाने राहो हा उद्देश माझा राहील आणि हा याच्यावर जर कुठे दबाव येत असेल तर मी ते होऊ देणार नाही.
धन्यवाद मॅडम, तुम्ही महाराष्ट्र संदेश न्यूज मध्ये जे मुलाखत दिली, धन्यवाद.
धन्यवाद.
ते नगराध्यक्षांच्या पद महिला आरक्षणासाठी राखीव ठेवले ठेवलेलं आहे, त्या महिला नगराध्यक्षासाठी तुम्हाला जे लोक निवडून देईल त्याची जबाबदारी पार पाडणार का?
नक्कीच महिला, मला जेव्हा महिला आरक्षण आलं आणि त्या आरक्षणामुळे जर मला या पदाची संधी मिळत असेल तर त्या जबाबदारीने त्या सक्षम महिला म्हणून कशी जबाबदारी सांभाळू शकते हे मी लोकांना दाखवून देईन. त्या पदाला न्याय देण्याची ही माझी जबाबदारी राहील आणि एक महिला म्हणून प्रत्येक समस्येपर्यंत पोहोचण्याचं काम मी नक्कीच करेन आणि या सर्व शहराचा सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन माझा असेल आणि जे काही नगरसेवक असतील, म्हणजे चाळीस नगरसेवक आहेत, मग ते विरोधक विरोधक नगरसेवक असो की सत्तेतले नगरसेवक असो, विरोधक नगरसेवकांना विरोधाची भूमिका माझी नसणार आणि सगळ्यांना घेऊन चालून ही नगरपालिका अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सर्वांच्या अडीअडचणी समजून घेऊन ही नगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचा आणि त्या पदाला न्याय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार. एवढा विश्वास मी हिंगणघाट शहराच्या जनतेला एक महिला म्हणून मी देते आणि ते महिला आरक्षण मला मिळालं त्याची संधी.
मॅडम, एक प्रश्न आहे, एक प्रश्न अं, मला एक सांगा की आता जे जनते जनतेमध्ये चर्चा सुरू आहे का रा- महिला नगराध्यक्षासाठी, राखीव महिला नगराध्यक्षासाठी जे पद ठेवलेलं आहे त्या नगराध्यक्ष पदासाठी महिला निवडून कोणतीही जाणार, परंतु राजकारण पूर्ण सांभाळणार त्यांचे पती, याच्यावर तुमचं का बोलणं?
हा हा या नाही, मात्र तर जनतेने, जनतेचं मत आहे, जनता बरोबर हुशार आहे, त्यांना समजते की या पदापर्यंत कोणती महिला योग्य राहील. ज्यांच्या आता बघाल तर मी नावं घेणार नाही आणि
आणि तुमचे म्हणजे तुम्ही माजी नगरसेविका आणि चार रेझिन तुमची झालेली आहे, तर ते आता तुम्ही तिथं पूर्ण म्हणजे हे झालेलं आहे की बा नगर परिषदचं काम कसं करायला पाहिजे, नगरपालिकेचं फंड कुठून आणावं लागते, का आणावं लागते, हे सगळं तुम्हाला माहित आहे.
हो
परंतु जे नवीन निवडून जाईल त्यांचं राजकारण कोण करणार?
अशा महिला ज्या अगदीच नवऱ्याच्या भरोशावर जर आता त्या रिंगणात उतरत असेल, ज्यांनी समाजकार्य कधी केलं नाही, ज्यांना आपल्या घराच्या आजूची ना बाजूची जर समस्या माहीत नसेल, तर या पूर्ण शहराची जबाबदारी काय ते सांभाळू शकेल? नवरा बघा, नगरसेवक मध्ये चालून जाईल की तुम्ही घरी बसता आणि तुमचा नवरा वार्डात फिरून येते, पण हे नगराध्यक्ष पद हे संवैधानिक पद आहे आणि खूप मोठी जबाबदारी त्या पदाची असते. तर त्या पदाला न्याय जर तुम्ही महिला म्हणून देऊ शकत असाल तर खरोखर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये उतरा. नाहीतर तुम्ही म्हणाल की नाही, आम्ही आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम आहोत, पैशाने काही होऊ शकते, पण मला वाटते जनशक्ती समोर धनशक्ती ही चालत नाही. जर तुमच्यामध्ये जर ती जबाबदारी पेलण्याची ताकद असेल तर त्या महिलेने या रिंगणात उतरावं, अन्यथा त्यांनी या याच्यामध्ये येऊ नये. कारण जबाबदारी जर त्या पदाला जर तुम्ही न्याय देत असेल.
म्हणजे तुमचं तुमचं बोलणं असं आहे का जे जे नवऱ्याच्या भरोश्यावर राजकारण करणार आहे त्यांना जायलाच नाही पाहिजे तिथं.
हम्म. नाही नाही हो. नाही, त्यांनी तर मग सरळ सांगून द्यावं की नाही, आम्हाला ही जबाबदारी मी सांभाळू शकत नाही. मग तिथे त्या पदावर, त्या खुर्चीवर नवरा बसणार आहे का? तर पण त्या पदावर बसणार, पदावर निवडून येणारी महिला त्या खुर्चीवर बसेल आणि मग ती खुर्ची रिकामी ठेवायची त्या नगर हा
जे जनरल मीटिंग होते जनरल मीटिंग होते त्याचे अध्यक्ष कोण राहते?
जनरल अध्यक्ष मीटिंग मध्ये अध्यक्षच असते, नगराध्यक्षालाच बसावं लागते ना, नगराध्यक्षालाच जावं लागते.
जबाब कोणाला द्यायला लागते?
नगराध्यक्षाचा अध्यक्ष असतो त्या याचा सभागृहाचा, आणि पूर्ण ज्या काही नगरसेवक जे आपापल्या भागातली समस्या मांडते, जे काही आमच्या मुद्दे असतात, ठराव पारित करा असते, ते सगळं नगराध्यक्षाला बघावं लागते. आणि प्रशासन तिथे जे अधिकारी बसलेले असतात त्याला जाब विचारण्याचं काम त्या नगराध्यक्षाचं असते. मग हे सगळं जर तुम्ही करू शकत असाल, महिला म्हणून तुम्ही महिला आरक्षणात महिला म्हणून तुम्ही याच्या त्याची सगळ्यांनाच म्हणजे सगळेच उमेदवार म्हणून इच्छुक असते तर
मॅडम, तुमची म्हणजे नगरसेविकासाठी खूप हे आहे. Nita Dhobe म्हणून चार वर्ष चार रेजिम नगरसेविका राहिलेली आहे. काही आठवडी तुम्ही काही सभापती राहिलेले आहे आणि त्यांनी तुम्हाला पूर्ण नगर परिषदेची जाणीव आहे का? म्हणजे कुठून का कोणतं फंड आणायला लागते, का आणायला लागते ते फंड, ते म्हणजे जे पतीच्या भरोशावर नगराध्यक्ष कोण राहिले ते आणू शकते का?
जसं बघा आता नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या योजना येतात, मग रस्ता अनुदान असो, दलित वस्ती असो, ठक्कर बाबा असो, नऊसाठे, वेगवेगळ्या योजनेतून तो निधी येत असते. आणि प्रत्येक नगरसेवक आपापल्या ते निधी आल्यानंतर प्रत्येक नगरसेवक आपापल्या वार्डातील कामं घेऊन त्या नगराध्यक्षापर्यंत येतात. मग त्या नगर नगराध्यक्षाचं काम असते का त्या निधीचं वाटप कसा करायचा, कोणत्या नगरसेवकाच्या आलेल्या पत्रावर कोणत्या कामा कामाला प्राधान्य द्यायचं, कोणतीही मोठी समस्या आहे हे जाणून घेऊन त्या कामाची कामाला मार्गी लावायचं असते. प्रत्येक नगरसेवकाचे काम कामांना प्रत्येक नगरसेवकाला तो निधी वाटप करावं लागते, हे त्यांना ते समजलं पाहिजे की
आता नगर नगरसेवक साठी खूप मारामारी सुरू आहे नगर परिषद मध्ये आणि जनतामध्ये हे चर्चा चर्चेचा विषय बनलेला आहे का बा जे नगरसेवक म्हणून निवडून जातात त्या ते लोक ठेकेदारीसाठी खूप उत्सुकता हे करून राहिले. म्हणजे नगरपालिकामध्ये नगरसेवक ठेका घेऊ शकते का?
नाही. बघा, नगरसेवक ठेका घेऊ शकत नाही आणि जर हे उद्देश ठेवून कोणी उतरत असेल, कोणाचा उद्देश असेल ते आपण सांगू शकत नाही, तो त्यांच्या त्यांचा परीने. पण स्थानिक नगर परिषद ही लोकांची अधिकाराची आणि हक्काची स्थानिक स्वराज्य संस्था आहे. इथे कोणीही आपला वेगळा विचार घेऊन या नगरपालिकेत येऊ नये, कारण ही शेवटी ही नगरपालिका लोकांच्या भरोश्यावर चालत असते.
मॅडम, एक मुद्दा असा आहे का नगर परिषद मध्ये त्या ठेकेदारला ठेका तर देतेस, परंतु कसं आहे का ते कमिशन साठी जास्त हे करते.
आता
कमिशन वर तुमचं का बोललं?
कमिशन वर मी काय बोलणार आता?
कारण का तुम्ही नगरसेविका राहिलेले आहे आणि तुम्हाला पूर्ण जाणीव आहे, पण नगरसेवक जे काम घे आपल्या वाड्यात काम आणतात त्या त्याच्यात नगरसेवकचाही कमिशन राहतात असं म्हणतात.
नगर हा नाही, अजिबात नाही. नगरसेवकाला कमिशन नसते आणि नगरसेवकांनी घ्यायलाही नाही पाहिजे, कारण प्रत्येक नगरसेवकाची जबाबदारी लोक त्यांना वार्डामध्ये निवडून देतात.
म्हणून ठेकेदार म्हणतात का आम्ही आम्हाला जेव्हा आम्हाला कमिशन द्यावं लागते म्हणून आम्ही काम निष्कृत दर्जाचं करतो म्हणून.
नाही तर नाही, हे त्यांचंही बरोबर आहे. असे कित्येक नगरसेवक आहेत आहेत आपण त्यांची नावं घेणार नाही. ते ते नगरसेवक आपापल्या खरोखर ठेकेदारांना म्हणजे हे करतात की आम्हाला कमिशन द्या, त्यांचंही बरोबर आहे की जे अगर ते नेहमी म्हणजे ठेकेदार लोक जर कमिशन देत देत राहील तर मग त्यांचा फायदा काय होईल, म्हणजे कामं कशा क्वालिटी, मग ते क्वालिटी राहत नाही ना त्या कामाला. आणि नगरसेवकाचं काम नाही आहे.
उबाठा उबाठाकडून आपले उमेदवार किती?
काल आमच्याकडे मी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला तेव्हा काल अठरा नगरसेवक आमच्या उमेदवारी अर्ज दाखल झाले, अठरा नगरसेवकांचे. आज पण काही झाले, असे वीस ते पंचवीस आमचे आतापर्यंत उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे. उद्याचा दिवस आहे, उद्या पण काही उमेदवार नगरसेवक आपले अर्ज दाखल करणार आहे.
धन्यवाद. युती तुमचीच कोणासोबत?
आता सध्या तरी आमची युती कोणासोबत नाही आहे. आम्ही स्वतंत्र पक्षावर लढण्याच्या आम्ही तयारीत आहोत आणि उद्यापर्यंत आता पुन्हा वेळ आहे. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. जर कोणी आलं आणि जर युती झाली तर आम्ही करू आणि जर नाहीच झाली तर प्रत्येकाला आपापली चूल मांडण्याचा, वेगळी चूल मांडण्याचा अधिकार आहे, तर वेगवेगळे लढतील.
युती कोणासोबत आहे आणि तुम्ही किती सीट लढवता उभा राहून?
आमची आता सध्या तरी कुठल्याच पक्षासोबत युती नाही आहे. आमची युती इथल्या हिंगणघाट शहरातल्या सर्वसामान्य लोकांसोबत आहे आणि राहिली गोष्ट उमेदवारांची, तर आतापर्यंत वीस ते पंचवीस उमेदवारांनी आतापर्यंत अर्ज दाखल केले आहे. उद्याचा दिवस आहे शेवटचा, तर उद्या पण काही उमेदवार येऊन जातील. आमचा पूर्ण प्रयत्न आहे का चाळीसही नगरसेवक आमच्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पक्षाकडून लढणार, एवढं नक्की आहे.